तर मुलांनो, मागच्या तासामध्ये आपण काय पाहिलं? वस्तुमान पाहिलेले आहेत. वस्तुमान म्हणजे काय रे? वजन पाहिलेले आहेत. आज आपण धारकता म्हणजे आकारमान आणि धारकता हा घटक पाहणार. काय पाहणार आहोत? आकारमान व धारकता. इथं पाहू शकता आकारमान व धारकता. तुमच्या समोर काही अशी वेगवेगळ्या प्रकारची मापं दिसत आहेत बघा. तुम्ही कुठं पाहिलेत का हे? कुणाकडे पाहिले तुम्ही हे? दूधवाल्याकडे पाहिलेत, बरोबर आहे. हे सर्व माप आहेत बघा, छोटी छोटी वगैरे, आणि याच्यावर काहीतरी आकडे पण आहेत. तर ते पाहूयात आपण की काय आहे ते आणि काय नेमकं आकारमान व धारकता म्हणजे काय. आपल्याला धारकताची आपल्याला मापं दिलेली आहेत. म्हणजे ही एक हजार मिली किती आहे? एक हजार म्हणजे किती असणार आहे? एक लिटर, बरोबर आहे. एक लिटर किती आहे? एक लिटर. म्हणजे एक लिटर बरोबर एक हजार मिली. तुम्ही पाहू शकता तुम्ही एक लिटर बरोबर एक हजार मिली. आता या ठिकाणी बघा पाचशे मिली म्हणजे किती रे? अर्धा लिटर. किती? अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिली लिटर. म्हणजे मिली म्हणजे मिली लिटर असा त्याचा उल्लेख होतो. या ठिकाणी दोनशे आहे, परत शंभर आहे, हां, आणि पन्नास आहे. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला मापा त्याचा वापर कसा करते ते आपण प्रत्यक्षात पाहूयात. आता आपण प्रत्यक्षात उदाहरण घेऊन पाहूयात. माझ्या हातात बघा पाण्याची बॉटल आहे, बरोबर आहे. ह्याच्यावर धारकता दिलेली असते, तुम्ही पाहू शकता नेट व्हॅल्यूम वन लिटर, एक लिटर किती असते याच्यामध्ये धारक, म्हणजे किती बसते पाणी याच्यामध्ये? एक लिटर. एक लिटर पाणी बसते, म्हणून याची धारकता झाली एक लिटर. आता या ठिकाणी काय माझे उदाहरण आहेत बघा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा पेला अर्धा आहे, बरोबर आहे. आता मी याच्यामध्ये काय करतो, अजून मी थोडंसं पाणी टाकण्याचा प्रयत्न करतो बघा. म्हणजे याचे काय होईल, अजून जसं पाणी काय करतं त्या ग्लासचा आकार तुम्ही पाहू शकता.
घेतं आकारमान.
ही झाली ग्लासची धारकता, एवढं पाणी त्यात बसतं. तुम्ही इथं काचेच्या वाटीचं बघू शकता, त्यामध्ये सुद्धा विशिष्ट प्रकारचं पाणी बसलेलं आहे, म्हणजे तेवढी तिची धारक झाली आहे. तुम्ही कधी औषधं दवाखान्यात वगैरे तुम्हाला डॉक्टर औषध देतात, मेडिकलमधून तुम्ही औषध आणता, त्याच्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता लिहिलेलं असतं बघा की दहा मिली किती मिली आहे वगैरे लिहिलेलं असते का नाही? तुम्ही पाहू शकता बघा, जवळ घेतो त्याला, त्याच्यावर लिहिलेलं आहे बघा साडेसात मिली, पाच मिली, बरोबर आहे, लक्षात आलं? तर अशा पद्धतीने म्हणजे त्या आपण वस्तूमध्ये जितकं आपण टाकू त्याची त्याची धारकता बनत राहते. म्हणजेच एक हजार मिली बरोबर एक लिटर, पाचशे म्हणजे अर्धा, दोनशे पन्नास म्हणजे पाव. तर मला तुम्ही आता सांगा दीड लिटर मला पाणी पाहिजे की मला दीड लिटर तुम्ही काहीतरी वस्तू द्यायची आहे. बघूया आता, चला प्रत्यक्षात या ठिकाणी चला. आता तुम्हाला इथे काय केलेलं आहे, मी पाणी ते थोडासा रंग टाकलेला आहे, मी तुम्हाला ओळखू यावं म्हणून, ठीक आहे. आता मला बरोबर तुम्ही काय करायचं आहे, दीड लिटर मला मोजून द्यायचं आहे. ते आपण त्या उदा पदार्थाला नाव द्या, त्याला पेट्रोल म्हणूया किंवा पाणी, रंगीत पाणी. मला पेट्रोल म्हणून समजा, पेट्रोल मला तुम्ही दीड लिटर द्यायचं आहे. हां चला, मला दीड लिटर मला काय करायचं आहे, पेट्रोल मोजून द्या. मोजा एक.
व्यवस्थित बुडवा, दोन्ही हातांना बुडलं चालते. हां, बरोबर भरायचं, ठीक आहे. चला, हां उचला बरोबर, घ्या इकडं. वता हे झालं एक लिटर, बरोबर, म्हणजे एक हजार मिलीलिटर आहे. आता दीड लिटरसाठी अजून काय लागणार आहे? किती लागणार आहे?
शे पाचशे.
किती पाहिजे आता? बरोबर भरायचं. हम्म पाचशे. मग आता एक हजार आणि पाचशे किती झालं? दीड लिटर, बरोबर आहे. हम्म हम्म चला चला मला दोनशे पन्नास मिली द्या पेट्रोल द्या आता. दोनशे पन्नास मिली, दोनशे कोणाकडे आहे? दोनशेवाला कोण आहे बघा. हां भरा, दोनशे पूर्ण भरायचं आहे आणि टाकायच्यात. हां चला, पन्नासवाला कोणाकडे आहे? म्हणजे दोनशे पन्नास तयार होईल, म्हणजेच पाव. हां दोनशे पन्नास सांडायचं नाही खाली, बरोबर. मला पावणे दोन लिटर मला पाहिजे, कसं करणार तुम्ही बघूया आता. पावणे दोन लिटर कसं होणार? हां चला, पावणे दोन लिटर म्हणजे किती? ही एक हजार, लक्षात ठेवा बाकीच्याने. हां हम्म पावणे दोन मला करून दाखवा, पावणे दोन. चला, सांडायचं नाही खाली, बरोबर आलं पाहिजे. हां होता ही एक, लक्षात ठेवा बाकीच्याने. हे एक हजार मिलीलिटर झालं. त्यानंतर किती येणार परत? हां ठीक आहे, किती आहे तुझं माप? किती आहे?
पन्नास.
किती आहे? पन्नास आहे का ते? किती आहे तुझं?
पाचशे मिली.
पाचशे मिलीलिटर. भरा, दोन्ही हातानं भरा. हां मग एक हजार आणि पाचशे किती झालं रे? पंधराशे झालं. अजून आपल्याला पावणे दोन लिटर पाहिजे, पावणे दोन लिटर. आता कोण येणार? हां आता तुझ्याकडे किती आहे?
दोनशे.
दोनशे. Very good. मग किती झालं रे? एक हजार पाचशे आणि दोनशे म्हणजे किती झाले? एक हजार सातशे. हां म्हणजे अजून किती कमी पडलं? कमी पडलं मग चला पन्नास म्हणजे किती होणार?
पन्नास.
एक हजार सातशे पन्नास म्हणजेच पावणे, बरोबर. Very good. हे झालं पावणे दोन लिटर. हे असं लक्षात ठेवायचं, एक लिटर, दीड लिटर, पाव लिटर, पावणे दोन, असं करून आपण काय करू शकतो तर वस्तुमान आपण कालमापन पाहिलं आणि धारकता आणि हे मापन करण्याची पद्धती आपण आज पाहिलेली आहे. समजलं सर्वांनी? माप दाखवा सगळ्यांची. असं तुम्ही घरी खेळ खेळू शकता की मला दीड लिटर दे, पावणे दोन लिटर दे, अर्धा लिटर दे. हां हे घरी तुम्ही सुद्धा शिकू शकता की आपण आपल्या आईला आपल्या घरी जर दूध वगैरे असेल तर पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर दूध. किती असते? अर्धा लिटर दूध म्हणजे पाचशे असतं. आईला सांगायचं एक लिटर दूध म्हणजे किती असतं? एक हजार मिली, एक हजार मिली. लक्षात आलं का? अशा पद्धतीने. आणि ह्या दोनशेचे किती माप द्यावं लागेल म्हणजे एक होईल? किती माप द्यावं लागेल म्हणजे एक लिटर? पाच. म्हणजे बघा दोनशे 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 म्हणजे बे पंचे दहा म्हणजे एक हजार दोनशे. हां अशा पद्धतीने लक्षात आलं? सर्वांनी टाळ्या वाजवा दहा सगळ्यांनी. छान पद्धतीने आकारमान व धारकता आज आपण घटक पाहिलेला आहे. मला मोजून दाखवा, बरोबर नीट धरायचं.
हम्म, चला आता ही एक लिटर सर्वांनी लक्षात ठेवा. चला अर्धा लिटर वाला, चला अर्धा लिटर कोण आहे? अर्धा लिटर दाखवा. चला हम्म अर्धा लिटर म्हणजे किती रे? पाचशे. अर्धा लिटर म्हणजे किती? पाचशे. पाव लिटर वाला, चला पाव लिटर मला दाखवा. पाव लिटर म्हणजे किती? दोनशे, दोनशे पन्नास. किती?
दोनशे पन्नास.
हा चला दोनशे पन्नास झालं का? दोनशे आणि पन्नास वाला चला. हा हे झालं पाव. किती झालं? पाव. हा चला मला सव्वा लिटर करून दाखवा बरं. सव्वा लिटर, चला पटपट. सव्वा लिटर कसं असते मला दाखवा. चला ही एक लिटर बरोबर टाका दिशा. चला आणि सव्वा म्हणजे किती? पावशेर. म्हणजे पावशेर कसं असतं? दोनशे पन्नास. ही दोनशे. चला आणि हे किती आहे? पन्नास. किती झाले रे मग आता? किती झालं मग आता?
एक हजार दोनशे पन्नास.
एक हजार दोनशे पन्नास म्हणजेच सव्वा लिटर. आता दीड म्हणलं की किती येणार? एक आणि पाचशे म्हणजे एक हजार पाचशे मिलीलिटर म्हणजेच दीड. ओके, अशा पद्धतीने मोजमाप करायचं आहे. मापन, आकारमान व धारकता आज आपण पाहिलेले आहेत. एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, अर्धा लिटर बरोबर पाचशे मिलीलिटर आणि पाव म्हणजे दोनशे पन्नास मिली.